MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
फोटोमधील बेपत्ता मुलींचे शोध होण्याबाबत दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी घरातून सेंट जोसेफ हायस्कूल ते सोलापूर येथे शाळेत गेल्या. शाळा दुपारी सव्वा तीन वाजता सुटल्यानंतर त्या घरी न येता कोणाला काहीही न सांगता कोठेतरी निघून गेलेल्या आहेत. त्या दोघींचा सर्व ठिकाणी शोध घेऊन न मिळाल्याने सदर पोलीस ठाणे सोलापूर येथे तक्रार नोंद करण्यात आलेली आहे. मुलीचे वर्णन: कुमारी आकाशी बिळे नसिद्ध खजिनदार, वय वर्षे पंधरा, इयत्ता नववीत शिकत आहेत. अंगावर शाळेचे युनिफॉर्म आणि कुमारी वेदश्री विनायकराव भास्करे, वय वर्षे चौदा, इयत्ता आठवीत शिकत आहे. अंगावर शाळेचे युनिफॉर्म. वरील दोन्ही मुली कोठे दिसून आल्या अगर मिळून आल्या तर सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर अगर संपर्क क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर छप्पन्न ब्याण्णव बावन्न, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस एक्क्याऐंशी तेरा अठ्ठावन्नवर अवश्य संपर्क साधावेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.